हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Pronounce. प्रनाऊन्सच्या मराठीत अर्थ उच्चार करणे, व्यक्त करणे, मोठ्याने म्हणणे, मुखरित जाणे, शब्दात सांगणे, जाहीर करणे किंवा घोषित करणे होत आहे. प्रनाऊन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, How do you pronounce this word? दुसरा वाक्य आहे, Very few people can pronounce my name correctly. तिसरा वाक्य आहे, The judge will pronounce sentence today. चौथा वाक्य आहे, I hereby pronounce you man and wife.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.